तुम्ही इथे बघू शकता आपली बासुंदी किती मस्त घट्टसर आणि मलाईदार अशी झालेली आहे. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण खवा किंवा दूध पावडर काहीही मिक्स न करता अगदी झटपट म्हणजे फक्त तीस मिनिटामध्ये मस्त घट्टसर दाटसर मलाईदार बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बासुंदी करण्यासाठी आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये बासुंदी अगदी लवकर तयार होते. तर इथे मी नॉनस्टिकची कढई घेतली आहे. कढईच्या तळाशी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जे दूध आहे ते कढईच्या तळाला चिकटत नाही. बासुंदी करण्यासाठी इथे मी एक लिटर म्हशीचं कच्चं दूध घेतलं आहे. आता हे दूध आपल्याला मीडियम गॅसवरती छान असं उकळून घ्यायचं. याला अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि मस्त दणदणीत अशी उकळी आपण याला काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या दुधाला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. ही जी बासुंदी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ही बासुंदी अगदी झटपट तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा आपली बासुंदी छान दाटसर व्हावी त्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत जो रेग्युलर सर्वांच्या घरामध्ये पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे रेडीमेड खोबऱ्याचा खीस आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. खोबऱ्याच्या खिसाने बासुंदी लवकर दाटसर होते, शिवाय याने चवसुद्धा खूप छान येते. तर तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट यामध्ये मी घातला आहे. आता इथे मी काही बदाम आणि काजूचे काप घेतले आहेत, तर ते सुद्धा या स्टेजला घालून घ्यायचे, म्हणजे दुधामध्ये छान शिजतात आणि मस्त मऊसर होतात. थोडेसे पिस्त्याचे कापसुद्धा इथे मी घेतले आहेत, तर ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. बासुंदी छान मलाईदार व्हावी यासाठी आपण यामध्ये खवा मिक्स करत असतो, पण आपल्याकडे जर खवा उपलब्ध नसेल तर इथे बघा मी एक फुलपात्र भरून घरच्या दुधावरची जी साय असते, घरची जी क्रीम असते ती घातली आहे. याने सुद्धा आपली बासुंदी लवकर घट्टसर होईल आणि छान मलाईदार होईल. तर आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि मीडियम गॅसवरती एक पंधरा ते वीस मिनिटे हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दुधाला अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग दूध उतू जाऊ शकते. बासुंदी लवकर तयार व्हावी त्यासाठी मधातच गॅस थोडासा मोठा करायचा, दोन मिनिटे मिक्स करायचा आणि नंतर पुन्हा मीडियम गॅस करायचा. अशा पद्धतीने लहान मोठा गॅस करून पंधरा ते वीस मिनिटे हे दूध आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे आटवून घेणार आहोत. तर बघा आता या दुधावरती जी साय जमा होते ती सुद्धा आपल्याला याच्यामध्येच मोडायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची आहे, म्हणजे आपली बासुंदी मस्त मलाईदार अशी तयार होते. मध्ये मध्ये गॅस थोडासा फुल करायचा आणि मिक्स करायचं, म्हणजे बासुंदी लवकर तयार होते. तर अशाच पद्धतीने गॅस लहान मोठा करून मी एक पंधरा ते वीस मिनिटे हे दूध आटवून घेणार आहे. तर बघा साधारण वीस मिनिटे हे दूध इथे मी आटवून घेतलेलं आहे. सुरुवातीचे पाच मिनिटे दुधाला उकळी काढली, त्यानंतर आपण यामध्ये साय, डेसिकेटेड कोकोनट आणि ड्रायफ्रूट्स मिक्स केले आणि त्यानंतर पुन्हा वीस मिनिटे हे दूध आटवून घेतलं. आता तुम्ही बघू शकता आपलं दूध किती मस्त घट्टसर झालं आहे. आता दूध यापेक्षा जास्त घट्टसर नाही करायचं. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. तर एक लिटर दुधाच्या बासुंदीसाठी इथे मी सव्वाशे ग्रॅम म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर यामध्ये साखर नसेल घालायची तर याआधी मी तुम्हाला कॅरेमल आणि घरीच खवा करून बासुंदी कशी करायची त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. ती रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर बघा आता साखर मिक्स केल्यानंतर बासुंदी थोडीशी पातळ होते, पण अजिबात घाबरायचं नाही. पुन्हा पाच एक मिनिटे शिजवल्यानंतर बासुंदी छान घट्टसर होते. तर साखर घातल्यानंतर पुन्हा पाच मिनिटे ही बासुंदी मी शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता साखरसुद्धा विरघळलेली आहे आणि बासुंदी मस्त दाटसर अशी झालेली आहे. बघा मी तुम्हाला इथे जवळून दाखवते, खूपच मस्त घट्टसर मलाईदार अशी आपली बासुंदी झालेली आहे. बासुंदी यापेक्षा जास्त घट्ट नाही करायची, नाहीतर मग थंड झाल्यानंतर तिचा खवाच तयार होईल. तर अशा पद्धतीने मस्त दाटसर अशी बासुंदी तयार झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. आणि त्या बासुंदीमध्ये सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत चारोळी. चारोळी बासुंदीमध्ये सगळ्यात शेवटी टाकायची म्हणजे ती खाताना मस्त क्रंची अशी लागते. एक चमचा वेलची आणि जायफळची पूड. यामध्ये माझ्याकडे केसर नसल्यामुळे मी केसर नाही घातलं, पण तुमच्याकडे जर केसर असेल तर सुरुवातीलाच दुधामध्ये केसर टाकून घ्या. तर आता वेलची पूड आणि चारोळी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त क्रीमी दाटसर घट्टसर अशी बासुंदी तयार आहे. ही बासुंदी तुम्ही गरमागरमसुद्धा खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनही खाऊ शकता. ऐन वेळेस तुमच्या घरी पाहुणे आले आणि तुम्हाला अगदी झटपट बासुंदी बनवायची आहे तर या पद्धतीने बासुंदी घरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची बासुंदीची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.